दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाथर्डी फाटा अंबड लिंक रोड परिसरात आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने हातगाडी चालवणाऱ्या गोरगरीब व्यावसायिकांवर अचानक कारवाई केली. या कारवाईमुळे व्यावसायिक, महिला आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला. व्यावसायिक दत्ताभाऊ कवडे यांच्यासह अनेकांनी स्पष्टपणे सांगितलं की आमच्याकडून महापालिकेने पावत्या फाडल्या, पैसे घेतले, तरी आम्हीच अतिक्रमण करणारे ठरलो का? ते पुढे म्हणाले, दर महिन्याला जर पावती देता तर व्यवसाय सुरू ठेवू, नाहीतर आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन करा. या कारवाईनंतर श्रमिक हॉकर सेनेचे कार्याध्यक्ष संदीप जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अन्यायकारक कारवाईचा निषेध करत Nashik मध्ये अतिक्रमण विभागाकडून फक्त हातगाडी फेरीवाल्यांवरच कारवाई होत असल्याचं सांगितलं.
येथे फक्त अतिक्रमण विभाग हा हप्त्यासाठी या लोकांवर, गोरगरिबांसाठी कारवाई करीत असतो. Nashik शहरात फक्त अतिक्रमण विभाग म्हणजे फक्त रस्त्यावरील हातगाडी हॉकर्सवाल्यांवरच कारवाई करत असतात. Nashik शहरात मोठमोठ्या स्वरूपाचे, मोठमोठ्या बिल्डरांचे अनधिकृत बांधकाम असतात, मोठमोठ्या मॉलचे अनधिकृत बांधकाम असतात, हॉस्पिटलचे असतात. असे वेळोवेळी महापालिकेच्या निदर्शनास आहेत, पण त्याच्यावर कुठेही कारवाई होत नाही. प्रशासन त्याच्यावर मूग गिळून गप्प बसतात. आमची या संघटनेच्या मार्फत एवढीच मागणी आहे की या लोकांचं कुठंतरी पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्यांना सन्मानाने त्यांना त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह त्या रोजीरोटीवर असतं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अन्यथा आम्ही उपोषण नाही तर मोठ्या स्वरूपात जन आंदोलन छेडण्यात येईल, याचं प्रशासनाने नोंद घ्यावी.
स्थानिक महिलांनी देखील जोरदार संतप्त प्रतिक्रिया दिल्या. आमचं घर चालतं या गाडीवर, मग आम्हाला पर्याय काय? ही संपूर्ण कारवाई, त्यामागचं प्रशासनाचं धोरण आणि व्यावसायिकांचे जीवनमान यावर दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी घेतला खास आढावा.
आता महिला पण आहेत, व्यावसायिक महिला आहे, आपण त्यांच्याशी आता बातचीत करूया.
नमस्कार शिवराया, मला एवढंच बोलायचं आहे, मी दहा पंधरा वर्षापासून इथे गाडा लावलेला आहे. हे कायम येतात दर सहा महिन्याला, दर चार महिन्याला. आम्हाला म्हणतात तुमचा आम्हाला गाडा उचलायचा, तर आम्ही काय करायचं, कशावर पोटं भरायचे आम्ही? हां, रोज रोज असं तर त्रास केला आम्हाला सहन नाही होते ना. मग रोज दरवेळेस गाडा उचलायचा, आम्ही लेडीज आहे, काय करू शकतो? आम्हाला कोणाचा सहारा पण नाही.
अहो, मागच्या वेळेस माझे वडील वारले, आता सहा महिने झाले त्या गोष्टीला. व्याजाने पैसा घेऊन गाडा चालू केला. दुकान आमचं करोना पहिल्याचं होतं, पण थोडंसं आता आम्ही मागे आलेलो आहे. सगळं पैसे वगैरे काहीच नाही, बेरोजगारी वाढली, तर माणूस करणार काय? आता माझे वडील नाही आहेत, कर्ज आहे आमच्यावर, तर करावं तर लागेल, बाईला तर निघावं लागेल. शिकलेला व्यक्ती काम करून करू शकतो, पण न शिकलेले काय करू शकतात? जी बाई घरात जी स्वयंपाक करेल ती तर ख इथे करेल ना, म्हणजे जी ज्या बाईच्या अंगात कला असेल ती ते करू शकते ना, रिकामे कामं तर नाही करू शकत. तर यांनी असा त्रास नाही दिला पाहिजे. डायरेक्ट गाडी आमची स्क्रॅप करून टाकली. साठ सत्तर हजार रुपयाचं आमचं नुकसान झालेलं आहे. ते तीस टक्क्यांनी आपण पैसे काढायचे, व्याजाने पैसे काढलेले, सगळं नुकसान करून टाकलं यांनी मागच्या वेळेस. त्याचा प्रयत्न करता ह्या घडी घडी त्रास करणं बंद झाला पाहिजे यांचा.
नाही दिलेली.
नाही दिलेली अजूनपर्यंत वॉर्निंग नाही दिली, पण पहिल्या वेळेस असं नाही करायला पाहिजे. कोणत्या लेडीज बरोबर असं केलंच नाही पाहिजे. तुम्ही आणून देतात का खायला? नाही, आम्ही आम्ही कष्ट करून खातोय. कोणाचं आम्ही भीक मागून नाही खाते का कुठं रस्त्यावर बसून नाही करत आहे आम्ही. आम्ही आमचे कष्टच करतोय, कष्टामुळेच आम्हाला पैसे येत आहे. तुम्ही विनाकारण असं कोणाला गोरगरिबाला त्रास नका देऊ. पावती चालू करा नगरपालिकेची, तुम्हाला काही नियम अटी लागू करायचे ते करा, पण असं नका करू.
तर आपण हे महानगरपालिकेला एक त्यांनी एक कडक इशाराच दिला आहे. तर दक्ष न्यूज विजय बागुलसह प्रवीण सुरडे, Nashik.